Hello friends, good afternoon. तर आता दुपार झालेली आहे, थोड्या वेळात आता ईशिन पण येईल. पुढे बिल्डिंग असल्यामुळे कसं ना इकडे जास्त असं उन्हासारखं वाटत नाही, पण बाहेर खूप जास्त ऊन आहे. तर मी जिथे राहते तिथे आता थंडी कमी झालेली आहे आणि दुपारी ना खूप असं गरम वाटतं.
अले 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 अले, काय खाते आऊ तू? काय आहे? ॲपल. काय आहे मग हे? ॲपल आहे. ॲपल म्हणायचं. काय आहे? दादा कुठे येऊ? दादा कुठे सांग मला. आणि पापा कुठे आहे का तुझे? सांग मग पापा कुठे? पापा आवाज दे पप्पांना, जोरात आवाज दे. हां बोल पापा, दादा, दीदी, नानी. नानी म्हण येऊ. नानी, नानी, नानी म्हण, लवकर बोल. नानी. आई म्हण, आई, आई म्हण, आई, आई म्हण ना ग. आहे आहे बिझी गर्ल. आई कुठे आई?
तर ईशिन स्कूलमधून आलेला आहे. बाहेर कसे खूप जास्त ऊन आहे आणि तो स्कूलमधून चालत चालत येते. आता सायकल पण घेऊन नाही जात आहे तो काही दिवसापासनं. तर स्कूलमधून आला की थकल्यासारखं त्याला वाटते. इथे बघा मी टमाटर ना वाढवण्यासाठी ठेवलेलं आहे, त्यानंतर याचा पावडर बनवून घेईल. ईशिनला काहीतरी थंड थंड प्यावंसं वाटत आहे. तर चला एक मस्तसं ड्रिंक तुमच्यासोबत शेअर करते. आणि हे जे ड्रिंक आहे ना, हे ड्रिंक पिल्यामुळे तुम्हाला एनर्जी येईल, इम्युनिटी वाढेल आणि सोबतच आपलं शरीराला थंडावा पण मिळेल. तर काय करायचं ना, मी काही बदाम घेतलेले आहेत. आता हे बदाम जर तुम्ही भिजत नसेल घातले तर काही प्रॉब्लेम नाही आहे. थोडं बदामामध्ये पाणी टाकायचं आणि आता हे आपण उकडायसाठी ठेवून देऊ. याच्यामुळे होईल काय ना, जे बदामचं साल आहे इझिली निघून जाईल. तुमच्याकडे बदाम नसेल तर त्याऐवजी तुम्ही काजूचा पण वापर करू शकता. सेम अशाच प्रकारे तुम्हाला काजू पण मग असं थोडं उकडावं लागेल.
तर 10 ते 12 बदाम घ्यायचे आहे आणि हे बघा छान असे फुललेले आहे गरम झाल्यामुळे. आता हे थोडं हलकंसं थंड झालं की आपण याचे साल काढून घेऊ. इथे मी 1 लिटर दूध घेतलेलं आहे, याला गरम करायसाठी ठेवलेलं. आणि आता हे थोडे ना बदाम हलकेसे थंड झालेले आहेत, तर याचे साल मी काढून घेत आहे. तर हे बघा इझिली याचे साल निघत आहे. तर असेच बाकीचे सर्व मी काढून घेईल. तर हे बघा बदामचे साल मी काढलेले आहेत आणि दूध जे गॅसवरती ठेवलेलं होतं ते पण गरम झालेलं आहे. तर यामधलं थोडंसं दूध मी एका वाटीमध्ये काढून घेते. तर 1 कटोरी आपल्याला दूध काढून घ्यायचं आहे. जर एक्स्ट्रा तुमच्याकडे अजून दूध असेल तर मग काढायची काही गरज नाही आहे, तुम्ही ते दुसरं पण यूज करू शकता. पण मी पूर्णच दूध इथे ना गरम करायसाठी ठेवून दिलेलं होतं. आता गरम दुधामध्ये थोडंसं आपण केसर टाकूया. केसरमुळे एक तर छान टेस्ट पण येईल आणि दुधाला छान कलर येईल. ॲक्च्युली माझा आवाज थोडा तुम्हाला वेगळा वाटत असेल कारण मला सर्दी झालेली आहे, तर सर्दीमुळे ना थोडं बोलताना पण मला त्रास होत आहे. तर जे थोडं दूध काढलं होतं तर त्यामध्ये मी कॉर्नफ्लॉवर ॲड केला. तर तसं मी 1.5 चम्मच कॉर्नफ्लॉवर ॲड केलेला. तर सुरुवातीला काय झालं ना, जेव्हा मी 1 चम्मच यामध्ये दुधामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकलं तर मला वाटलं कॅमेरा ऑन झाला असेल, पण कॅमेरा ऑन झालेला नव्हता, तर त्याच्यामुळे ते काही शूट झालं नाही. तर मग मी परत अजून अर्धा चम्मच टाकला. तर 1.5 ते 2 चम्मच तुम्ही कॉर्नफ्लॉवर ॲड करू शकता आणि छान मिक्स करून मग या गरम दुधामध्ये टाकून द्यायचा. आणि दूध सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे ना वरती साय येणार नाही. नाहीतर काय होईल ना, दुधावरती साय येईल आणि आपण जेव्हा सर्व करू ना तर पिताना ते मध्ये मध्ये तोंडामध्ये साय आल्यासारखं होईल, तर मग ते छान वाटत नाही. आता इथे काय केलं ना, मी बदाम घेतले मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि थोडंसं दूध टाकून आता हे वाटून घ्यायचं आहे. तर दूध काही हे जास्त गरम नव्हतं, थंडच झालेलं होतं. तर हे थोडं ना जाडसर असं वाटून घ्यायचं, म्हणजे खूप जास्त एकदम जाडं पण नाही आणि खूप जास्त एकदम असं बारीक पण नाही. थोडे असे दाणे जर बदामचे असले तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. तर हे बघा अशा प्रकारे मी वाटून घेतलेलं आहे आणि आता हे गरम दुधामध्ये टाकून घ्यायचं आणि सतत हलवत राहायचं. उन्हाळा सुरू झाला की कसं ना आपल्याला काहीतरी असं थंड प्यावंसं वाटतं, तर तुम्ही अशा प्रकारे बनवून फ्रीझरमध्ये ठेवू शकता. जेव्हा आपण मुलं स्कूलमधून आले किंवा मिस्टर वगैरे ऑफिसमधून आले तर तुम्ही हे सर्व करू शकता किंवा पाहुणे वगैरे येणार असेल तर त्यांच्यासाठी पण हे बनवून ठेवू शकता. आपल्या रेसिपीला गोडवा यावा यासाठी मी मिश्रीचा वापर करणार आहे आणि ही ना रॉकवाली मिश्री आहे. तसं मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारची तुम्हाला मिश्री दिसेल, पण ना सर्वात चांगली हेल्दी अशी जी मिश्री आहे ती म्हणजे धागेवाली मिश्री. याच्या आतमध्ये जो धागा असतो ना तर तीच मिश्रीचा वापर करायचा. मिश्री आपल्या शरीराला थंडावा देते, तर त्याच्यामुळे उन्हाळ्यामध्ये साखरेचा वापर न करता तुम्ही मिश्रीचा जर वापर कराल तर ते मुलांसाठी म्हणा किंवा तुमच्या परिवारासाठी पण चांगलंच राहील. मिश्री आधी मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेली त्यानंतर आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपण एकदम बारीक पावडर करून घ्यायचं. जर तुम्ही डायरेक्टच असं मिश्री मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकली ना तर आपलं जे मिक्सरचं भांडं आहे ते पण खराब होऊ शकतं. म्हणून कधी पण असं छान बारीक करून घ्यायचं आणि मगच मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. तर हे बघा, छान असं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतलेलं आहे. हा असा पावडर बनवून तुम्ही स्टोअर पण करू शकता. तुम्हाला थंड सरबत काही बनवायचं असेल किंवा कुठली पण थंड वस्तू, तर अशा वेळेस तुम्ही या मिश्रीच्या पावडरचा वापर करू शकता. तर हे बघा, छान असं दूध मी आटवून घेतलेलं आहे. तर खूप जास्त वेळ नाही लागला आटवायसाठी, कारण आपण कॉर्नफ्लॉवर टाकलं होतं ना. फक्त एवढं की तुम्हाला त्याची कन्सिस्टन्सी बघायची. तुम्हाला जर जास्त गाढ पाहिजे असेल तर अजून थोडा वेळ जास्त पकू द्यायचं, नाहीतर थोडा मग कॉर्नफ्लॉवर टाकून द्यायचा. आता या गरम दुधामध्ये मी मिश्रीचा पावडर टाकलेला अर्धा कटोरी, तुम्हाला किती गोड पाहिजे त्या हिशोबाने टाकायचं आणि काही ड्रायफ्रूट्स टाकून दिलेत. तर ही रेसिपी हलकीशी थंडी झालेली होती. आता याला आपण फ्रीझरमध्ये ठेवायचं. याच्यामुळे कसं ना आपली जी रेसिपी आहे लवकरात लवकर थंडी होईल. तर ईशिन मला विचारत होता, मम्मी झालं का? तर मी म्हटलं झालं आहे. इथे इवांशी झोपलेली आहे. तर 15 मिनिट झालेले आहे आणि हलकं असं थंड झालेलं आहे. खूप जास्त एकदम थंड नाही झालेलं, पण त्याला क्लासला जायचं आहे तर त्याच्यामुळे मी त्याला थंड सर्व करत आहे. हे सर्व करताना याच्यामध्ये बर्फ वगैरे बिलकुल ॲड नाही करायचा, नाहीतर काय होईल ना, बर्फाचं जे पाणी आहे यामध्ये ॲड होईल आणि मग याचा टेस्ट जसा वाटायला पाहिजे तसा वाटणार नाही. तर असंच थोडं थंड होऊ द्यायचं आणि मग सर्व करायचं. तर या उन्हाळ्यातली ही माझी फर्स्ट रेसिपी आहे जी थंडी मी बनवलेली आहे, कारण आतापर्यंत कसं थंडीच वाटत होती तर त्याच्यामुळे कुठलीही थंडी वस्तू बनवत नव्हती. पण आज कसं खूप गरमसारखं वाटत होतं आणि काहीतरी थंड प्यावंसं वाटत होतं, तर त्याच्यामुळे मी विचार केला की चला मस्त अशी हेल्दी इम्युनिटी बूस्टर आणि आपल्या शरीराला थंडावा देणारी एक मस्त अशी रेसिपी बनवावी, म्हणून मग मी ही बनवली. आणि ईशिनला क्लासला जायचं आहे तर तो बोलला आधी मी ड्रिंक पिईल आणि मगच जाईल, तर म्हणून मग मी त्याला आधी देऊन दिलेलं. मिस्टर पण माझे काम करत आहे, तर त्यांना पण आज थोडं गरम असं वाटत होतं, तर ते बोलले की हो काहीतरी बनव मस्त थंड प्यायसाठी. तर मला वाटलं की हेच बेस्ट आहे रेसिपी. या उन्हाळ्यात तुम्ही ही हेल्दी रेसिपी नक्की ट्राय कराल, ही खूप टेस्टी पण बनते. तर चला फ्रेंड्स, नंतर भेटूया नेक्स्ट हेल्दी रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.